जय हिंद, वंदे मातरम. मित्रांनो, आपण जेव्हा सातबाराचा उतारा पाहतो किंवा एखादी मिळकत खरेदी घेणार असतो किंवा आपल्या वारसाने नोंदी होतात, त्यावेळी जेव्हा आपण सातबाराचा उतारा पाहतो तेव्हा सातबाराच्या उतार्यामध्ये काही नोंदी असतात इतर हक्कामध्ये. तर त्या इतर हक्कामध्ये असलेल्या नोंदीबाबत बऱ्याच वेळा आपला संभ्रम होतो किंवा आपल्याला त्या नोंदींचा अर्थ माहीत नसतो. अशाच एका नोंदीबद्दल आपण बोलणार आहोत. ती नोंद म्हणजे इकरार. इकरार म्हणून एक शब्द असतो, तो सातबाराच्या उतार्यावर नोंदवलेला असतो. तर या इकरार या शब्दाचा अर्थ काय आणि अशा प्रकारचा इकरारचा बोजा जो आहे तो सातबाराच्या उतार्यावर कधी नोंदवला जातो, तो कधी कमी केला जातो, याबद्दल आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट kailas Naik. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. मित्रांनो, इकरार या शब्दाचा शब्दशः अर्थ जर घ्यायचा झाला तर त्या शब्दाचा शब्दशः अर्थ हा